तर या दाखवतो शेवला कसे असतात. इकडे आपले एक
काय मित्रांनो, तर माझे नाव आहे Kokankar dakshit. तर माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे शेवलाला चाललेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो आमच्या गावातील शेवला कसे असतात ते. आणि आम्ही मस्त की रानात आलो फिरायला आणि शेवला पण काढायला आलो आहे, ते तुम्हाला दाखवतो. तर चला तर मग.
तर या दाखवतो शेवला कसे असतात. इकडे आपलं एक शेवल दिसलेला आहे. आधीच आपले दोन भेटले.
जगू हा बघ एक.
इकडे एक भेटलेलं आहे आपल्याला शेवल. आता इथं बघूया काढतंय शेवल.
आणखी बारीक बघ इथं कुठं दिसतोय का? आला पूर्ण कांद्यासोबत.
अं,
गॉट it. इथे काटा आहे का?
चला पुढं.
पुढच्या दिशेला
लागले व्हिडिओ काढायची जगू लय मजा येते.
तोच
डब्ल्यू डब्ल्यू ई.
चॅम्पियन is सडोकला.
हा आहे रोमन रेन्स, हा आहे त्याचा बाप.
तर मित्रांनो, करवंदा पण खायला या तुम्ही. आमच्याकडे करवंदा अजून आहेत पावसात पण.
हे आधी कर्जा मला काढायचे आहेत. ये पुढे पुढे हा मला काढायचे आहेत.
मित्रांनो, हा आता आम्हाला भेटलेला शेऊल, तो आता उपलला आहे, तर आम्ही हा नाही घेत. तुम्हाला दाखवतो दुसरावाला, एकदम छोटासाच आहे, छोटासा नन्नासा मुन्नासा प्यारासा, एकदम जांभल आहे ही.
हा जांभळीच्या बुंदात
आणि जांभळीचा मुंडामध्ये हा का छोटासा नन्नासा.
झालेत ना आधी.
आणि हे बघा मामा आतमध्ये शिरले.
घे त्याला पकड, खायला मस्त लागेल
कुणाला काय घेतो शिजवायचा,
शिजवायला. मग शिजव, दुसरा काय करायचं?
दुसरा काय पर्याय नाही ना. चला अजून भेटले तर अजून तुम्हाला दाखवतो. शेव शेवला भेटलेत आणि तीन भेटले शेवला, ते तुम्हाला दाखवतो. एकाच जागेवर आहेत, म्हणजे थोडंसं अलग अलग जागेवर आहेत, तुम्हाला दाखवतो. असं अशा या ठिकाणी ठिकाणी चालायला लागतं.
अरे इथंच तीन आहेत, तिथे आहे बघ, इथंच तीन आहेत.
म्हणजे कुठं आहेत का तीन?
तुला इथं आलं चार डिंगला येतं बारीक बारीक ते बघ.
तर मित्रांनो इथंच तीन आहेत, थांबा दाखवतो तुम्हाला. हे बघा,
आंब्याचा वास येतोय,
हे बघ, हे बघ डोंगर बघ,
आंब्याचा वास येतोय. हा चिकालू आहे काय? तरी त्याचा एवढा वास येतोय.
बघितला असाल तुम्ही. आणि अजून एक भेटला आहे आम्हाला, अजून एक आहे तो तुम्हाला दाखवतो. हा बघा छोटासा, हा बघा, हा बघा, हा बघा,
इथंच तीन भेटलं. चल त्याला उपर. हा ती बघ तिथं तीन होती जगू, ती बघ.
हे बघा भेटले मित्रांनो.
ऐ तीन होती ती,
हा ती उपललेत ना, पण अजून आपल्याला भेटतील शेवला, ते पण आपण दाखवणार.
उचललेच नाही तर टोकच खाल्लेलं आहे माझं.
तर चला, अशी आपला तर सफर जारीच आहे.
ऐ जायला पुन्हा
आता आता डायरेक्ट बाहेर पडायचा तिकडं.
सोपान
अजून बघूया काय भेटले तर.
बाहेर काढायला
तर मित्रांनो, आम्हाला जाण्यासाठी रस्ता नाही आहे, तर आम्ही कुपनीवर नाही जातो, डायरेक्ट बाहेर त्या एरियाला.
अरे तू त्या आम्ही मजाक मजाक मध्ये कुठते येऊ.
तर बघूया आमचा रस्ता कसा होता तो तुम्हाला दाखवतो.
अरे तू त्या जायला
तर मित्रांनो आमची टेक्निक बघा उतरायची. शेवलांसाठी, खास शेवलांसाठी आलो आम्ही. बघू शकता तुम्ही.
शवलांसाठीच नाही तू त्या कर्जा पण यायचे आपल्याला.
अजून कर्दा पण न्यायचे, तो मी विसरलो.
कर्दा पण पाहिजे, कर्दा पण खायचे.
अजून कर्दा पण, अजून काय आंबा
आंबा आंबा नाही आता भेटणार तिथे. तिथे हा बघ, हा बघ अटकलाय
तो का अटकला.
काटा बघ कुठं डुबलाय.
हा एक नंबर उतरला का, एक नंबर. शेवलांचा मालिक हा आहे खरा मेन.
आता तू एक नंबर शवला घे हातात, दोन नंबर काम करायला जाऊ. ए जायचं कुठं?
तर बघू शकता आता डायरेक्ट नदीवर, म्हणजे आता डायरेक्ट जायचं आपल्या नदीवर. नदीवर तर काय आपल्याला पाणी नाही भेटणार.
शवला ना पाला.
शेवलांचा पाला तो आणखीच येतो, शोधूया चला. अजून आपला शेवलाचा जारी आहे मिशन.
अय, अय, सोपा
तर मित्रांनो ही आता आमची नदी आणि नदीला काय पाणी नाही. काल कालपासूनच पाऊस पडतोय आणि आज तर काय पावसाचं वातावरण थोडासा ही आहे, बिकट आहे थोडा. तर मित्रांनो एक तर मित्र पुढे गेला आहे, मी तर इथंच आहे आणि एक तर एक लांबच जामच गेला आहे. तो येते पाठून, तो बघा येते, तो बघा धावत येते. सगळी शेवला त्याच्याजवळच आहेत. आमचा हिरो.
असे व्हिडिओ चालू आहे.
मग अजून चालू ठेवली व्हिडिओ, दाखवतो अजून पुढं. आता करवंदा बघूया भेटली तर, आणि आणि बघूया शेवला भेटली तर शेवला, आणि तर करवंदा. मित्रांनो आता आम्ही शेवलाचा मोहीम आता बंद केलेला आहे आणि आता करवंदा, करवंदा पावसातले खातो. काय आता एवढे तर भेटले नाही आम्हाला खायला उन्हाळ्यात, आता पावसात खातो आम्ही करवंदा. तर तुम्हाला पण खायचे असले तर या कोकणामध्ये मस्तपैकी. तो काय पाटचा तर काय बघा, पाटचा तर याडा आहे, तो आता शेवला काढतोय. मागासपासून तो काय फिरत होता. आता आम्ही बंद केले हो शेवला काढायची, आता आम्ही करवंदा तुम्हाला दाखवतो. तर आम्ही करवंदा मोहीम हातात घेतलं. तर हे बघा अजून आमची ठेली भरते.
हात पोचली तर काढ.